नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एकीकडं निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना अहमदपूर शहरातील बसवेश्वर चौकातील हे दृश्य मनाला अस्वस्थ करणारे आहे. मित्रांनो, पोटाच्या खळगीसाठी एक वयोवृद्ध महिला आपल्या मुलीच्या लहान बाळाला झाडाला लुगड्याच्या पदराने झोका करून त्यात त्याला झोपवत आहे आणि त्याची आई कचरा गोळा करत फिरत आहे. अत्यंत मनाला अस्वस्थ करणारी ही घटना आज सकाळी अहमदपूर शहरातील बसवेश्वर चौकामध्ये पाहायला मिळालेली आहे. खरंच एकीकडं लोक पैशाची उधळपट्टी करत असताना सामान्य गरीब माणसाला दोन वेळच्या जेवणासाठी किती ह्या यातना सहन कराव्या लागतात. त्यांना बोललं असता यातून त्यांना दिवसाकाठी मोठ्या मुश्किलीने दोनशे ते तीनशे रुपये मिळतात असं त्या महिलेनी माझ्याशी संवाद साधताना सांगितलेलं आहे. अशा या अस्वस्थ करणाऱ्या दृश्याबद्दल मनाला वेदना झाल्याशिवाय राहत.